प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज आपण या ठिकाणी संपर्क कार्यालयाबाहेर आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता तर मोठ्या प्रमाणावर जो आहे या ठिकाणी त्यांच्या समर्थकांचा जल्लोष सुरू आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचे मुस्लिम समर्थक आहेत आणि त्यांनी यापूर्वी खाजा गरीब नवाज म्हणजेच अजमेरला जाऊन या ठिकाणी त्यांनी मन्नत केलेली होती का या ठिकाणी भुजबळ साहेबांचा विजय व्हावा आणि ते युनुस पहलवान घासी हे त्या दर्ग्याला त्यांनी चादर चढवलेली होती. आज आपल्यासोबत आहेत. क्या बोलेंगे आप?
हमने ख्वाजा गरीब नवाज को चद्दर ले गए थे, साहब की मन्नत मांगे थे और वो मन्नत हमारी ख्वाजा गरीब नवाज हिंद के राजा है और उन्होंने हमारी दुआ कबूल करे और साहब को भरपूर वोटों से चुन के लाए. इससे बड़ी हमारी कोई जीत नहीं है.
या ठिकाणी हे सुद्धा माजी नगरसेवक आहेत, त्यांच्यासोबत गेलेले होत. क्या बोलेंगे?
अरे, साहेबाजवळ निवडून येणार होते. किती केलं तरी साहेबांचे सगळे येवलावासी, येवला तालुक्यांचा आशीर्वाद होता त्यांच्या पाठीमागे आणि साहेबांनी विजय आज मिळून घेतलेला आहे.
म्हणजे यांनी या ठिकाणी अजमेरला जाऊन एक मन्नत मानली होती का भुजबळ साहेबांना विजयी व्हा विजयी करावं आणि त्यासाठी त्यांनी दर्गावरती चादर चढवली होती आणि त्यामुळे आज त्यांचा विजय या ठिकाणी निश्चित झालेला आहे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये हा आनंद जो आहे या ठिकाणी जो आहे आपल्याला दिसतो आहे. मला बघूयात ते जे आहे या ठिकाणी ते जे आहे आनंदोत्सव साजरा करताना आपल्याला दिसत आहे. सर्व जे आहे आमचे मुस्लिम बांधव आहेत आणि मुस्लिम त्यांचे समर्थक आहेत, त्यांनीसुद्धा या ठिकाणी जो आहे आनंदोत्सव साजरा करण्यामध्ये त्यांचा समावेश आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला. तुम्ही वीस वर्षापासून भुजबळ साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आता भुजबळांचा विजय हा पाचव्या टर्ममध्ये झालेला आहे, एक ऐतिहासिक विजय आहे.
आणि माणिकरावचा तिसऱ्यांदा पर- पर-
या विजयाकडे तुम्ही कसं बघता? ते सोडा, तुम्ही बोला.
भुजबळ साहेब पाचवींदा निवडून आले, याचं श्रेय मी जनतेला देतो आधी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, विकास हा शब्द जो साहेबांनी लावून धरला, त्या विकासाला धरून मतदारांनी कुठल्याही दबावाला बळी पडले नाही, भूषणला बळी पडले नाही, जातीला बळी पडले नाही, साहेबांना भरघोस मतं निवडून दिलं. याबद्दल मी सर्व मतदारांचे आधी आभार मानतो, मित्रमंडळीचे बी आभार मानतो. आता फक्त एकच गोष्ट आहे, आमचे दोन कामं राहिलेले. एक मनमाड तालुका करायचा आहे, तो त्याच्यात आणखी जाणार आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला अडतीस गाव आहे आपले पुणेगाव दरसवाडी पाटामधून कातरणीला साहेबांनी सुरुवातीला दोन हजार चारमध्ये शब्द दिला होता तर तुला पोट तारीख काढून अडतीस गाव राहिलेले ते देतो.
एवढं बोलतो मी, माझे शब्द मागे घेतो.
म्हणजेच जनतेने खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहून या ठिकाणी त्यांना मतदान केलेलं आहे. मला हे सांगा, तुम्ही जे आहे आज आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आलेले आहात आणि भुजबळांचा आज विजय झालेला आहे, काय म्हणाल तुम्ही?
साहेबांचा हा विजय म्हणजे विकासाचा विजय आहे. आम्ही मांजरपाडा प्रकल्पाअंतर्गत पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोच पोच कालव्याच्या अगदी नजीक आहोत आणि आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून पाट पाण्याची वाट बघत होतो, परंतु पाट पाण्याचा प्रश्न प्रलंबित असताना साहेबांनी आपल्या अथक प्रयत्नातून वीस वर्षामध्ये ते काम करून दाखवलं आणि एकशे त्रेसष्ट किलोमीटरचं कॉन्क्रिटीकरण साहेबांनी आपल्या विकासाच्या माध्यमातून करून दाखवलं. त्यामुळं या यावर्षी पाटाला पुणे मांजरपाडा धरण क्षेत्रात भर भरघोस पाऊस झाल्याने दोनदा पाटाला पाणी आलं आणि आमचा जो येवल्याचा उत्तर पूर्व भागातील जो भाग आहे तो पूर्णपणे अवर्षणग्रस्त आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पाऊस होत नाही, परंतु साहेबाच्या पाटपाण्यामुळे आमचे सर्व बंधारे भरून गेले. त्यामुळं आज आमचे शेतकरी सुजलाम सुफलाम झालेले आहेत. हा विजय जो आहे तो सर्व शेतकरी बांधवांचा आहे आणि ज्या शेतकरी बांधवांनी असो किंवा येवला तालुक्यातील सर्व मतदारांनी बंधू भगिनींनी ज्या पद्धतीने साहेबांना भरघोस मतांनी निवडून दिलं त्याबद्दल मी प्रथमतः सर्व जनतेचे आभार मानतो. आणि साहेबांचा विकास विकास म्हणजे फक्त स्वल्पविराम आहे, अजून साहेबांनी त्या ठिकाणी फुल स्टॉप लावलेला नाही आणि जोपर्यंत साहेब येवला तालुक्यात असतील तोपर्यंत स येवला तालुक्याचा विकास कुठेही थांबणार नाही असं मला वाटतं, एक जागरूक नागरिक म्हणून मला वाटतं.
म्हणजेच एकंदरीतच या ठिकाणी जोपर्यंत या मतदारसंघामध्ये छगन भुजबळ आहे तोपर्यंत विकासाचं काम असाचपणे हे अविरतपणे सुरू राहील, अशाच प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी या तरुणाने नोंदवलेली आहे. न्यूज loktantra eighteen साठी शाकीर शेखसह अय्यूब शहा, येवला.